धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टीचं आरक्षण मिळावे या मागणीसाठी जालना जिल्ह्यातील जालना शहरात आंदोलनाची प्रचंड लाट उसळली आहे. समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांनी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली असून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधव जालन्यात एकवटले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज आरक्षणासाठी झगडत आहे. शंभरहून अधिक ठिकाणं उपोषणं झाली, आंदोलनं झाली, मोर्चे काढले गेले. मात्र सरकारकडून फक्त वारंवार आश्वासनं मिळाली, प्रत्यक्षात काहीच झालं नाही. समाजाच्या या लढ्याची दखल अजूनही सरकारकडून घेतली जात नसल्यानं असंतोष तीव्र झालाय. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रात भाजपचं सरकार सत्तेत आल्यावर बारामती इथं पहिल्या कॅबिनेट बैठकीत माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला एस टी आरक्षण दिलं जाईल अशी घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात ते वचन आजवर पूर्ण झालेलं नाही, उलट समाजाची फसवणूक झाल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर जालन्यातील उपोषणस्थळी धनगर बांधवांनी प्रचंड गर्दी केली. उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून आलेल्या गाड्यांची रांग तब्बल सात ते आठ किलोमीटरपर्यंत पाहायला मिळाली. ठिकठिकाणी समाज बांधव पिवळे झेंडे घेऊन आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, धनगर आरक्षणाचा लढा यशस्वी करणारच, उठ धनगरा जागा हो, आरक्षणाचा धागा हो अशा घोषणा देत होते. या आंदोलनातून धनगर समाजानं राज्य सरकारला आपली ताकद दाखवून दिली. आमचा हक्काचा लढा थांबणार नाही जोपर्यंत एस टी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशारा यावेळी उपोषक व उपस्थित समाजात नेत्यांनी दिला आहे. जालना शहरातील हे उपोषण आता राज्यभरात चर्चेचा विषय ठरत असून धनगर समाजाच्या पुढील आंदोलनात्मक पावलांकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.